याच लोकांनी आमची भगव्या कमानी, भगवे झेंडे जाळले होते. स्वतःला ते शिवसैनिक म्हणतात, हे लोकांना कळून चुकले आहे.
नांदेड महानगरपालिकेच्या अनुषंगाने आम्ही प्रभाग क्रमांक 16 इथे आलेलो आहोत. प्रभाग क्रमांक 16 मधील कमळ या चिन्हावर अर्थात भारतीय जनता पार्टी पक्षाकडून जे उमेदवार आपल्या सोबत आहेत, दिपकसिंह रावत, भारतीय रुची अखिलेशा ठाकूर अमृता बजरंगसिंह तुळजाराम यादव आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यांना आपण बोलूयात आणि विचारूयात की प्रचाराची नेमकी परिस्थिती काय आहे. सर, मला सांगा, आपण कोणत्या प्रमुख मुद्द्यावर निवडणूक लढवत आहात?
सर्वप्रथम सर्वांना माझा जय श्रीराम. हा आमचा प्रभाग गाडीपुरा वैजनाबाद आता सध्या व्याप्तीमुळे एकत्र आलेला आहे. इथं आमचा फक्त विकासाच्या मुद्द्यावर आम्ही एकत्र आलो आहोत. आणि आम्ही नागरिकांना आवाहन करत आहोत की ज्याप्रमाणे देशात नरेंद्रभाई मोदी आणि महाराष्ट्रात देवेंद्रजी भाऊ फडणवीस आणि जिल्ह्यात माननीय आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब आणि गोपछडे साहेब यांच्यामध्ये विकास होत आहे, त्या माध्यमातून लोकांसमोर येत आहोत. आणि विशेष म्हणजे आपण ज्या रस्त्यावर आपण इंटरव्ह्यू देत आहे तो रस्ता माननीय अशोकराव चव्हाण साहेब, गोपछडे साहेब यांनी डीपीडीच्या माध्यमातून देत आहे, ते रस्ता तयार होत आहे, जे अनेक वर्षात होत नव्हतं. याच मुद्द्यावर आम्ही आता या भागात येतो. आपण स्वतः पत्रकार आहोत, आपण प्रतिसाद बघता की किती लोक आहे. एकही पैशानं नाही, सर्व मनानं, स्वखर्चानं आणि घरचे आणि आमचे पूर्ण मतदार आमच्या सोबत आहे, त्याच्यावरून आपल्याला कळणार की आमच्या प्रतिसाद किती आहे. मला वाटत नाही आम्ही क्षुल्लक लोकांना आम्ही वाव देत नाही, कारण की आमचे काम करण्याची पद्धत म्हणजे आम्ही रेषा मोठी करतो, मोठी रेष बघत नाही किती छोटी आहे, कारण की आमची मोठी झाली की ती ॲटोमॅटिक छोटी होणार. या भागात प्रचार करताना आमच्यासोबत आमचे तुलजेजी यादव या भागाचे 10 वर्ष नगरसेवक होते, बजरंग सिंग ठाकूरची मिसेस आमच्यासोबत उमेदवार आहे, तुलजेश यादव उमेदवार आहे, आमचे भारतीयजीची सून उमेदवार आहे. हे सर्व अनुभवी परिवार आमच्या सोबत आलेले आहे. याच्यामध्ये प्रचार करताना लोकांना अनेक समस्या आहे, पण आम्ही शाश्वती देतो आपल्या माध्यमातून व आव्हान बी करतो की समोरचे जे लोक असेल त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी खंडी बहादर अशा बोगस पॅनलला आपण मतदान देणार की ज्यांनी देशासाठी स्वच्छता केली, ज्यांनी देश स्वच्छ केला, देश पुढे आणलं, सबका साथ सबका विकास या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही देशाचं काम करतो की अशा पॅनलला विजय करणार की ज्याच्या पार्श्वभूमी जे पुढची पार्टी असेल, जे स्वतःला शिवसैनिक म्हणतात, एकेकाळी हेच शिवसैनिक आता सेनेमध्ये घेणारे लोक, जेव्हा आम्ही शिवसेनेमध्ये होतो याच लोकांनी आमची भगव्या कमानी, भगवे झेंडे जाळले होते, स्वतःला ते शिवसैनिक म्हणतात, हे लोकांना कळून चुकले आहे. लोकांना माहिती आहे फक्त बी टीम आहे काँग्रेसची आणि लोक भरभरून म्हणतात आणि आमच्या चारही पॅनल लोकांना निवडून देणार एवढं मत. एक आपण चांगला प्रश्न विचारलं. 2002ला माझी सुरुवात होती तेव्हा मी नवीन होतो. आता आमच्यासोबत दोन नवीन आहे आणि एक अनुभवी माणूस आमचे तुलजेश यादव आहे. लोक वारंवार निवडून काय येतात, पैशामुळे देत नाही. हे स्वतःच्या जे लोकांचे आम्ही काम करतो, गरजा पडतो, अर्ध्या रात्री जातो लोकांना धावण्यासाठी, म्हणून लोक आम्हाला मतदान करतात. आता काही धनशक्तीचे लोक समोरच्या पॅनलमध्ये आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आमची लढाई आहे.